नमस्कार. तर झालं काय, माझ्याजवळ रात्रीचा शिल्लक राहिलेला हा एकच वाटी भात होता आणि शिळ्या राहिलेल्या भाताचा मसाले भात सर्वांनाच प्रचंड आवडतो, पण भात एक वाटी आणि खाणार किती जणं, म्हणूनच आज या एक वाटी भातापासून असा आगळा वेगळा पदार्थ बनवला जो की सर्वांना आवडलासुद्धा, सर्वांनी पोट भरूनही खाल्ला आणि नाश्त्याचं टेन्शनही मिटलं. तर त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता त्यामध्ये जेवढी वाटी भात शिल्लक आहे त्या वाटीने पाऊण वाटी म्हणजे एका वाटीला थोडासा कमी इतका रवा घेतला. रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मिक्सरला फिरवून घेतला आणि असं एकदम बारीक पीठ तयार करून घेतलं. आता इथे मी एक अर्धा ते एक मिनटं रवा मिक्सरला फिरवला होता, पण जोपर्यंत रवा पूर्ण बारीक होत नाही तोपर्यंत मिक्सरला फिरवून घ्या. छान असं याचं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर जो एक वाटी भात होता ना तो सर्व भात या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा. ज्या वाटीने भात आणि रवा मोजून घेतलाय त्याच वाटीने अर्धी वाटी इथं मी दही घेतले, ते सुद्धा यामध्ये घालायचं. दही जास्त आंबट वापरायचं नाही. त्यानंतर ज्या वाटीने रवा, शिल्लक राहिलेला भात आणि दही घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालायचं. हे पाणी पुरेसं होतं, पण तुम्ही भात बनवण्यासाठी तांदूळ कोणता वापरलाय त्यावरतीही पाण्याचं प्रमाण अवलंबून राहील आणि एखाद अर्धी वाटी पाणी एक्स्ट्रा लागू शकतं. त्यामुळे पुढे मी तुम्हाला मिश्रणाचं टेक्स्चर दाखवते, तसं टेक्स्चर येईपर्यंत थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये वाढवलं तरी चालेल. आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि छान स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे पहा, सर्व साहित्य मी मिक्सरला फिरवून घेतले, छान असं बॅटर तयार झाले. आता इथे मी एक बाउल घेतला, या बाउलमध्ये हे बॅटर काढायचं. आता बॅटर मी बाउलमध्ये काढते तेव्हा तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी पहा, एकदम परफेक्ट अशी तयार झाली आहे. जास्त सैलसरही नाही किंवा जास्त घट्टसरही नाही. आता मी आधी अर्धी वाटी पाण्याचं प्रमाण सांगितलं होतं, तेवढ्या पाण्यामध्ये जर अशा कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर तयार झालं तर ठीक आहे. जर घट्टसर वाटत असेल तर एखादा अर्धी वाटी किंवा 5 ते 6 चमचे पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता आपण यामध्ये जो रवा घातला आहे तो छान भिजला पाहिजे, त्यासाठी याच्यावरती झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनटं हे मिश्रण भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. आता बॅटर भिजते तोपर्यंत आपण मस्त चटणी तयार करून घेऊयात. आणि हो, आपण या ठिकाणी डोसा किंवा आप्पे बनवत नाहीये, काय बनवतोय ते तुम्हाला पुढे समजेलच. चटणी बनवण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की इथे मी पोहे खायच्या चमच्यानी 1 चमचा उडीद डाळ, 1 चमचा चणा डाळ घेतली आहे. दोन्ही डाळी तेलामध्ये घालायच्या आणि हलकासा रंग बदलेपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचं. तर इथे पहा, डाळी मंद आचेवर हलकासा रंग बदलेपर्यंत मी भाजून घेतल्या आहेत.
त्यानंतर इथे मी एक मोठा कांदा उभा पातळ चिरून घेतलाय, तो सर्व कांदा यामध्ये घालायचा आणि त्यासोबतच इथे माझ्याजवळ कढीपत्त्याची सुकवलेली पानं होती, ती सुकवलेली कढीपत्त्याची एक 10 ते 12 पानं मी यामध्ये घातली आहेत आणि त्यासोबतच इथे मी थोडीशी चिंच घेतली आहे, तीसुद्धा घालायची. आता तुम्हाला जर चटणी छान तिखट आवडत असेल तर 2 ते 3 लाल सुक्या मिरच्यासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे सर्व साहित्य आपल्याला कांद्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे पहा, मध्यम आचेवरती कांद्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत सर्व साहित्य मी भाजून घेतले. आता यामध्ये इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो अशा मोठ्या आकारांमध्ये चिरून घेतले आहेत, ते घालायचे आणि मी याच स्टेपला यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालतीये. तुम्ही जर नंतर मीठ घालणार असाल तर थोडंसं मीठ या स्टेपला घाला, म्हणजे टोमॅटो एकसारखे मऊसूद आणि पटकन भाजले जातील. तर इथे आता टोमॅटो घातल्यानंतर पुन्हा मध्यम आचेवरती सर्व साहित्य मी टोमॅटो छान मऊसूद होईपर्यंत भाजून घेणार आहे. तर इथे पहा, टोमॅटोसुद्धा छान मऊसूद होईपर्यंत सर्व साहित्य मी भाजून घेतलं आहे. आता गॅस बंद करायचा, हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तर इथे पहा, चटणीसाठी भाजून घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेतलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि सर्व साहित्य मिक्सरला फिरवून छान अशी चटणी तयार करून घ्यायची. आता ही जी चटणी आहे ना, ती थोडीशी रवाळ ठेवली, म्हणजे याच्यामध्ये जी डाळ आहे ती थोडीशी खाताना दाताखाली आली ना की चवीला भन्नाट लागते. पण जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही एकदम बारीक स्मूद अशी वाटून घेतली तरीसुद्धा चालेल. मी थोडीशी रवाळच ठेवली आहे. चटणी तयार झाली आहे. चटणी तयार होईपर्यंत आपण जे बॅटर भिजायला ठेवलं होतं 10 ते 15 मिनटं, ते सुद्धा अगदी छान भिजले. तुम्ही रवा फुललाय तरीसुद्धा बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, परफेक्ट आहे, जास्त पातळ नाही किंवा घट्टसर नाही. त्यानंतर आता यामध्ये मीठ टाकायचं. तर इथे भात बनवताना मी भातामध्ये मीठ घातलं होतं, तरीसुद्धा थोडंसं मीठ मी वरून घातले, कारण आपण यामध्ये एक्स्ट्रा रवासुद्धा वापरला आहे. जर तुम्हीसुद्धा भात बनवताना मीठ घातलं असेल तर तुमच्या अंदाजानेच मीठ यामध्ये घाला. मीठ घातल्यानंतर बॅटरमध्ये एकसारखं ते मिक्स करून घ्यायचं. 1-2 मिनटं बॅटर मी छान असं मिक्स करून घेतले. त्यानंतर इथे मी एक चिमूटभर खायचा सोडा घेतला आहे, तो घालायचा आणि एक अर्धा चमचा याच्यावरती पाणी घालायचं, म्हणजे सोडा छान ॲक्टिवेट होतो. तुम्ही या ठिकाणी जर सोडा वापरायचा नसेल तर अर्धा चमचा इनो वापरू शकता. आता सोडा घातल्यानंतर एकाच डायरेक्शनमध्ये हे बॅटर 1-2 मिनटं छान असं फिरवून फेटून घ्यायचं. बॅटर फेटून घेते तेव्हाच गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला आहे, कारण तवा आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. तर इथे पहा, गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला आहे, तवा छान कडकडीत गरम झाला आहे. आता तव्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे तव्याला सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी तेलाऐवजी तुपाचा वापरसुद्धा करू शकता. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा.
आणि आपण जे बॅटर तयार करून घेतलंय ते 2 पळी बॅटर या तव्यावरती घालायचं आणि हलकंसं जाडसर ठेवून पसरवून घ्यायचं, कारण आपण या ठिकाणी शिल्लक राहिलेल्या भातापासून स्पंज डोसा बनवतोय. मस्त हलका फुलका आतून जाळीदार मौसूद असा हा स्पंज डोसा तयार होतो आणि चवीला म्हणाल तर भन्नाट लागतो. बॅटर तव्यावर पसरवून घेतलं की गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि वरच्या बाजूचं बॅटर पूर्णपणे सुकेपर्यंत म्हणजे वरच्या बाजूनी हा स्पंज डोसा ड्राय होईपर्यंत भाजून घ्यायचा. त्यानंतर बाजूने आणि वरून थोडंसं तेल सोडायचं. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापरही करू शकता. तर इथे पहा, बाजूनी तेल सोडल्यानंतर हा स्पंज डोसा खालच्या बाजूनी मध्यम आचेवरती 1 मिनिटभर मी छान असा खरपूस भाजून घेतलाय. आता हा स्पंज डोसा पलटी करायचा, दुसऱ्या बाजूने सुद्धा मध्यम आचेवर छान खरपूस असा भाजून घ्यायचा. तर इथे पहा, दोन्ही बाजूनी हा स्पंज डोसा मी छान खरपूस असा भाजून घेतला आहे. आता हा स्पंज डोसा एखाद्या ताटामध्ये काढायचा आणि आणखी एक स्पंज डोसा मी तुम्हाला या ठिकाणी बनवून दाखवते. तर आपण सुरुवातीला तव्याला तेल लावून घेतलं होतं, त्यामुळे आत्ता तव्याला मी तेल लावलं नाही आहे. 2 पळी मिश्रण या तव्यावरती सोडायचं आणि हलक्या हाताने जाडसर पसरवून घ्यायचं. पाहू शकता स्पंज डोशाला छान जाळीसुद्धा सुटली आहे. वरच्या बाजूनी पीठ पूर्णपणे सुकलं, स्पंज डोसा ड्राय झाला की बाजूनी आणि मध्ये थोडंसं तेल सोडायचं आणि त्यानंतर हा स्पंज डोसा पलटी करून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मध्यम आचेवर छान खरपूस असा भाजून घ्यायचा. तर इथे पहा, दोन्ही बाजूनी हा स्पंज डोसा मी छान खरपूस असा भाजून घेतलाय. आता राहिलेले स्पंज डोसेसुद्धा आपण याच पद्धतीने बनवून घेऊयात. आणि हो, जर तुम्हाला आवडत असतील तर याच बॅटरचे तुम्ही आप्पेसुद्धा बनवू शकता. तर इथे पहा, स्पंज डोसा तयार आहे. सोबत मस्त आंबट गोड तिखट चटपटीत अशी चटणीसुद्धा. तुम्ही हा स्पंज डोसा पाहू शकता काय मौसूद तयार झालाय. तोडल्यानंतर सुद्धा तुम्ही पहा छान जाळीदार तयार झालाय आणि अजिबात चिटकत नाहीये जेव्हा तुम्ही तो दुमडताय म्हणजे फोल्ड करताय. तर इथे एक वाटी फक्त शिल्लक राहिलेल्या भातापासून 13 ते 14 स्पंज डोसे सहज तयार होतात, त्यामुळे घरचे सुद्धा पोट भरून नाश्ता करतील. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's kitchen Marathi ला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.